बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीदवाक्य एसटी महामंडळाचं आहे. आज एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे बहुतांशी बसेस ह्या डेपोमध्ये लावलेल्या आहेत. नारायणगावच्या बस स्थानक नाशिक पुणे महामार्गावरील एक मोठं बस स्थानक आहे, परंतु कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांमुळे आज या बहुतांशी बसेस बंद आहे. या आजच्या संपामुळे ह्या डेपोवर नेमका काय परिणाम झालाय, आर्थिक किती फटका बसलाय, आपण डेपो मॅनेजर आरगडे यांचं पण म्हणणं घेणार आहे. त्याचबरोबर जे कर्मचारी संपावर आहेत त्यांचं नेमकं म्हणणं काय ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. ते महामंडळाचे कर्मचारी संपावर असल्यामुळे नारायणगावच्या डेपोला आर्थिक फटका निश्चित बसला असणार आहे. आपल्यासोबत डेपो मॅनेजर वसंतराव आरगडे आहेत. सर, काय सांगाल, आजच्या संपाचा नेमका फटका तुम्हाला आर्थिक बसलाय का? किती कर्मचारी म्हणजे वाहक चालक किती संपावर आहेत?
सर, साधारणतः 301 कर्मचारी माझ्या आगारात आहेत. चालक, वाहक, प्रशासकीय आणि यांत्रिक कर्मचारी मिळून 301 कर्मचारी आहेत. त्यापैकी 18 चालक आणि 13 वाहक असे मिळून 31 लोक संपात सहभागी आहेत. परंतु जे वर्कशॉपची लोक आहेत ती पहिल्या शिफ्टमधले आणि आता दुसरी शिफ्ट चालू होते, दोन्ही शिफ्टमधले कर्मचारी उपस्थित आहेत, त्यांचा संपात सहभाग नाही.
म्हणजे यांत्रिक विभागाचे कर्मचारी संपामध्ये नाहीत, वाहक चालक संपामध्ये आहेत.
नाही.
जे बाकीचे अकाउंटचे प्रशासनाचे लोक,
प्रशासकीय कर्मचारी पूर्णपणे संपात सहभागी नाही.
म्हणजे काही संपावर काही कामावर
नाही, पूर्णपणे कामावरच आहे.
कामावरच आहेत. आता हे जे कर्मचारी संपात सहभागी झाले त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
सातवा वेतन आयोग लागू करणे एवढी एकच मागणी सर्व कर्मचाऱ्यांची आहे.
अडलं कुठे? शासन निर्णय का घेत नाही?
शासनाने खरं तर या अगोदर 3 तारखेचा अल्टिमेट दिला होता. आमच्या ज्या संपूर्ण कृती समिती आहेत त्यांनी 3 तारखेपर्यंत वाट बघितली, परंतु शासन निर्णय काही घेतला नाही आणि मुख्यमंत्री साहेबांनी कुठल्याही प्रकारची बैठक या कमिटीच्या लोकांबरोबर घेतली नाही. त्यामुळं ह्या आंदोलनाला आज थोडं वेगळं रूप.
तुमचे कर्मचारी संपावर असल्यामुळे किती रुपयाचा साधारण आर्थिक फटका बसला आणि किती बसेस बंद झाल्या, कुठल्या मार्गावरच्या?
सर, आपल्या आगारातून एकूण 70 नियत चालवली जातात. त्यात आपले 12 मुक्काम आज रद्द आहेत आणि 13 सिंगल ज्या आपल्या शटल सेवा म्हणतो त्या रद्द आहेत. म्हणजे आगाराचे दर दैनंदिन साधारणतः 20 एक हजार किलोमीटर चालवले जातात आणि 6 एक लाख रुपये रोजचं प्रवासी उत्पन्न आहे आगाराचं. परंतु या 12 मुक्काम आणि या ज्या 13 शटल सेवा आहेत या बंद असल्यामुळं एसटी महामंडळ नारायणगाव आगाराला तो नक्कीच आर्थिक फटका बसलेला आहे आणि हा जो आर्थिक फटका बसलेला आहे याचं गणित उद्याच कळेल आपल्याला नक्की किती आर्थिक फटका बसलेला आहे.
आता जे कर्मचारी संपावर आहेत त्यांची मागणी वास्तव आहे, परंतु कामावर न आल्यामुळे एसटी महामंडळाचं आर्थिक गणित बिघडलं, उत्पन्न घटलं. कर्मचाऱ्यांना एक डेपो मॅनेजर म्हणून तुमचं काय आव्हान?
खरं तर संप आणि आंदोलन या मार्गानं न जाता सर्वच कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला एक वेगळ्या रूपानं काहीतरी सांगितलं असतं तर महामंडळाचं होणारं आर्थिक नुकसान नक्कीच टळलं असतं.
बहुजन हिताय बहुजन सुखाय असं एसटी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांना प्रचंड दुःख होतंय, मनस्ताप होतोय, त्रास होतोय. कसं पाहता?
सर, आज आपल्या आगारातून 16 बसेस या मुंबई या ठिकाणी कोकणला जाण्यासाठी, जे गणपतीला कोकणला जातात, कोकणात जाणारे जे प्रवासी आहेत त्यांच्या सेवेसाठी आपण हे सगळं बंद करून 16 बसेस मुंबई या ठिकाणी आज पाठवलेल्या आहेत. म्हणजे प्रवाशांच्या सेवेसाठी खरं तर मी असेल किंवा माझा प्रशासकीय स्टाफ असेल, आजही सकाळी आल्यानंतर 8 वाजता मुलांचे पेपर होते, तर आम्ही तातडीनं जे आपल्या विनावाहक सेवा आहेत त्यामध्ये पास काढणारे विद्यार्थी जे आहेत त्यांचे पेपर बुडू नये म्हणून स्वतः मी आणि खरमाळे साहेब दोघांनी जाऊन मिडी बसेसमध्ये त्या मुलांची वाहतूक केली. केवळ आणि केवळ ती मुलं त्यांच्या पेपरला वंचित राहू नये म्हणून. म्हणजे प्रवाशांच्या सेवेसाठीच आम्ही सदैव तत्पर असतो आणि आमच्या कर्मचाऱ्यांनी देखील ही भूमिका सोडून प्रवाशांच्या सेवेसाठी सदैव झटलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आता संप किती दिवस चालेल आपल्याला माहीत नाही. संपावर असलेल्या कर्मचाऱ्यांना तुमच्याकडनं आव्हान काय राहील?
आपण कामावरती येऊन देखील शासनाला वेगवेगळ्या भूमिकेतून हा जाब विचारू शकतो. म्हणजे प्रवाशांची गैरसोय टाळून देखील आपण हा पर्याय निवडू शकतो, अशी माझी संपकरी जे माझे बांधव आहेत त्यांना एक कळकळीची विनंती आहे की प्रवाशांची गैरसोय होता कामा नये.
साहेब, आपण आता जिथं उभे आहोत पाठीमागं बस स्थानक दिसतंय. बस स्थानकाला प्रचंड खड्डे पडलेत. आम्ही वारंवार बातम्या करतो, तुम्ही नेहमी सांगता की खड्डे आपण लवकरच बुजवणार आहोत, कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. घोडं अडलं कुठे?
सर, पावसाचं प्रमाण पाहता या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम ज्या ठेकेदारांना दिलेलं आहे त्यांच्याशी मी नेहमीच संपर्कात आहे, मी किंवा माझे सहकारी, आणि आमचं वरिष्ठ कार्यालय देखील त्यांना वारंवार विचारणा करतं. जे काम होणार आहे कॉन्क्रिटीकरण ते मजबूत होण्यासाठी त्यांनाही पण तो पावसाचा कालावधी टळल्यानंतर, म्हणजे ते आजही समजा पावसाने जर उघडीप दिली तर ती यंत्रणा आजही काम चालू करू शकते.
बस स्थानकाचा जो मोकळा पॅसेज आहे हा संपूर्ण कॉन्क्रिटीकरण होणार?
टोटल संपूर्ण बस स्थानकाचा जो मोकळा भाग आहे, म्हणजे भिंतीच्या कडेपासून तर बस स्थानकाच्या भिंतीपर्यंत सर्वच भाग कॉन्क्रिटीकरण होणार.
एसटी महामंडळाचे कर्मचारी आपल्याला सातवा वेतन आयोग लागू करावा म्हणून संपावर गेलेले आहेत. नारायणगाव बस स्थानकामध्ये 100% फटका बसला असं नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय ब्रीदवाक्य असल्यामुळे या आगाराने प्रवाशांची जेवढं जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे. कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीनं संपावर जाणं योग्य नाही. वेगळ्या पद्धतीनं निवेदनाद्वारे ते आपल्या मागण्या मांडू शकतात. कर्मचाऱ्यांनी कामावर यावं अशा प्रकारचं आवाहन डेपो मॅनेजर वसंतराव वारगडे यांनी केलेलं आहे. आता पाहूया नेमक्या कर्मचाऱ्यांच्या या संदर्भामध्ये मागण्या काय आहेत आणि ते कामावर कधी रुजू होणार आहेत. सातवा वेतन आयोग लागू करावा म्हणून एसटी महामंडळाचे चालक वाहक संपावर आहेत. ते संपावर असल्यामुळे एसटी महामंडळाला आर्थिक भुर्दंड बसलाय. त्याचबरोबर आपण मागे पाहतोय, एसटी बंद असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. कर्मचारी सुद्धा आहे, त्यांच्या मागण्या वास्तव जरी असल्या तरी प्रवाशांना त्रास होतोय. कर्मचाऱ्यांची नेमकी मागणी काय आहे आणि प्रवाशांना जो त्रास होतोय या संदर्भात त्यांचं नेमकं म्हणणं आहे काय आहे जाणून घेऊया. तुम्ही आज संप करताय, तुमची मागणी काय?
वाणी साहेब, जय शिवराय. प्रथमतः तुमच्या हे मी निदर्शनास आणून देतो का संप नसून, काम बंद आंदोलन नसून हे धरणे आंदोलन आहे.
काम तर बंदच आहे ना?
धरणे नाही, धरणे आंदोलन आणि काम बंद आंदोलन याच्यामध्ये फरक आहे.
एसटी तर बंद आहेत.
धरणे आंदोलन करायचं म्हणजे का आम्हाला ते आमच्या मागण्या तर मागावं लागणार. आमच्या मागण्या सरकार दरबारी
पण बस तर बंद आहेत ना?
हा, बस धरणे आंदोलन करताना बस बंद राहणारच ना साहेब.
म्हणजे शेवटी त्याचा अर्थ तोच आहे.
नाही, आमच्या
साहेब, प्रवाशांच्या गाड्या बंद आहेत. चला, मी माझा शब्द मागे घेतो किंवा तुमचं तुम्हाला लक लाभो. एसटी प्रवाशांची गैरसोय होते, सगळ्या लोकांना जायला यायला त्रास होतोय, कधी कधी रुग्ण असतात. तुमच्या मागण्या पण वास्तव असतील. नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
प्रवाशांची जी गैरसोय होते त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व एसटी कामगारांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमची प्रमुख आणि एकच मागणी ही आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचंही त्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन आणि भत्ते मिळावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
ही मागणी खूप वर्षापासूनची आहे. प्रश्न मार्गी लागत नाही, नेमकं अडतं कुठे?
तर प्रश्न मार्गी लागण्याकरता सरकारची जी भूमिका आहे ती मला वाटते आम्हाला थोडीशी म्हणजे योग्य भूमिका देत नाही किंवा दुटप्पी भूमिका असल्याबाबतचं आमच्या निदर्शनास असं येत आहे की आम्हाला कुठंतरी डावललं जात आहे. पण मायबाप सरकारला पण आमची हीच विनंती राहणार आहे की गणेश उत्सव जवळ आलेला आहे. गणेश उत्सवामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांचं हाल होऊ नये याकरता लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावून एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं.
आता तुमचं जे धरणे आंदोलन आहे हे किती दिवस सुरू राहणार आहे?
नाही, धरणे आंदोलन हे बेमुदत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन चालू राहणार आहे कृती समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये.
आता चालक वाहक संपावर आहेत, काही बसेस सुरू आहेत, यांत्रिकी कर्मचारी कामावर आहेत, प्रशासनातले कर्मचारी पण कामावर आहेत. संपामध्ये सगळी सॉरी तुमच्या धरणे आंदोलनामध्ये सगळे सहभागी नाहीत, मग कसं पाहता?
नाही, आता यामध्ये ज्या सर्वांची आमची मागणी एकच आहे की आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं. याकरता ज्यांना ती भूमिका पटते किंवा ज्यांना ती समजते ते यामध्ये येतात आणि स्वयंस्फूर्तीने सहभागी होतात. त्यामध्ये आम्ही कुणालाही धरणे आंदोलनामध्ये कुणालाही जबरदस्ती केलेली नाही की तुम्ही या या ठिकाणी बसा, प्रवाशांची गैरसोय करा करा, याबद्दलची आमची अजिबातही भूमिका नाही आहे.
सगळे कर्मचारी जर सहभागी झाले तर एक दबाव गट तयार होतो असं वाटत नाही?
नाही, सर्व कर्मचारी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आज तुम्ही आढावा घेतला असेल वाणी साहेब किंवा घेतला नसेल तर आढावा घ्यावा, 80-85% महाराष्ट्रामध्ये आगार बंद आहेत.
नारायणगावचा आगार चालू आहे, काही बसेस सुरू आहे, ताळमेळ नाही का नेमकं काय?
यामध्ये संयुक्त कृती समितीमध्ये ज्या 15 संघटना आहेत त्यामध्ये कष्टकरी जनसंघ ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची जी संघटना आहे त्यांनी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही. त्यामुळं कष्टकरी जनसंघाचे जे सभासद आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांना ते सर्व आज कामावरती आहेत.
त्यांच्या संदर्भामध्ये तुमचा वेगळा काही निर्णय असेल का? त्यांना सुद्धा संपामध्ये सहभागी करण्यामध्ये त्यांना मन वळवणार की वेगळं काय अवलंब करणार?
नाही, शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्या प्रत्येक संघटनांचा प्रश्न आहे, संघटनांच्या ध्येयाचा प्रश्न आहे, धोरणांचा प्रश्न आहे. पण त्यामध्ये जर समजा त्यांच्या संघटनांचे जे पदाधिकारी आहेत, राज्य कार्यकारिणीवरील त्यांच्या अध्यक्ष जयश्री पाटील मॅडम आणि मला वाटते सरचिटणीस मनोज मुदलियार यांना त्या सर्वांना म्हणजे या धरणे आंदोलनामध्ये सहभागी होण्याकरता त्यांना संबोधित करावं असं आमची इच्छा आहे.
एसटी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत, तुमच्या संघटना किती आहेत?
एसटी महामंडळामध्ये 27 संघटना आहेत.
नारायणगावमध्ये किती आहेत ऍक्टिव्ह?
नारायणगावमध्ये दोनच संघटना आहेत, त्यामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटना आणि कष्टकरी जनसंघ असे नारायणगाव आगारामध्ये दोन संघटना आहेत.
सदावर्त सदावर्ते जे आहेत गुणवर्ते आणि तुमच्या संघटनेचे प्रमुख कोण आहेत? तुम्ही ज्या संघटनेचं काम करता, तुमच्या संघटनेचे प्रमुख कोण आहे?
महाराष्ट्र एसटी कामगार संघटना आणि ही जी संयुक्त कृती समिती आहे, त्यामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंतराव ताटे साहेब आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संदीप शिंदे साहेब आहेत.
गुणवंत सदावर्ते यांनी मागे आंदोलन काय केलं, कशा पद्धतीने केलं आपण पाहतोय. आज तुमच्यामध्ये सगळे जर सहभागी झाले तर तुमच्या लढ्याला यश येऊ शकतं. तुम्ही आवाहन काय कराल?
नाही, गुणरत्न सदावर्ते साहेबांनी ते जे मागील आंदोलन झालेलं आहे ते आंदोलन अतिशय चुकीचंच झालेलं आहे. पण त्याही वेळेस त्यांनी सर्व कामगारांची एक मला वाटतं दिशाभूल करण्याचाच प्रयत्न केला असं म्हणलं तरी वावगं ठरू नये. कारण त्यांनी त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात अगदी बेंबीच्या देठापासून त्यांनी आंदोलनं केली. 6 महिने ते आझाद मैदानामध्ये नाचले, पण त्याच्यापासून एसटी कामगारांना कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही.
तुमच्या आंदोलनाचं नेमकं स्वरूप काय असणार आहे?
नाही, आत्ताच्या आमच्या आंदोलनाचं स्वरूप हेच आहे की धरणे आंदोलन आहे महाराष्ट्र राज्यभर आणि आमची प्रमुख मागणी तेवढी एकच राहणार, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कामगारांना वेतन मिळावं.
पाहिजे. कृती समितीचा कृती समितीचा कामगार संघटनेचा.
एसटी महामंडळाचे हे जे काही कर्मचारी आहेत यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या मागण्या वास्तव आहे. सरकारकडनं टोलवाटोली होते. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, संघटनेचे नेते आपापल्या सोयीप्रमाणे वागतात, परंतु यांच्या पोटपाण्याचा प्रश्न आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. एकत्र येऊन जर ताकद निर्माण केली तर यांच्या मागणीला यश येऊ शकतं. काही संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, काही संघटना आंदोलनामध्ये सहभागी नाहीत. हा ताळमेळ नसल्यामुळे सरकारचं सुद्धा फावलं जाऊ शकतं. एकत्र आले तर प्रश्न प्रामुख्याने सुटू शकतो. गुणवंत सदावर्ते, आपल्याला खरोखरच या सगळ्या कर्मचाऱ्यांबद्दल आस्था असेल तर तुम्ही सुद्धा योग्य विचार करा. याच्यामध्ये सहभागी होऊन किंवा सहभागी न होता सुद्धा कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराल अशीच अपेक्षा. त्याचबरोबर एसटी महामंडळाच्या चालक वाहकांचा संप असल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. यातून सुद्धा सरकारने लवकर योग्य मार्ग काढावा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
कर्मचाऱ्याने वेतन आम्हाला
मिळालेच पाहिजे.
कृती समितीचा राज्य सरकारी कर्मचारी मामले आम्हाला वेतन
विजय असो. मिळालेच पाहिजे.
कृती समितीचा राज्य सरकारप्रमाणे आम्हाला कर्मचाऱ्याला वेतन
विजय असो. मिळालेच पाहिजे. ओके.
हा.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं धरणं आंदोलन सुरू असल्यामुळे या बस स्थानकाच्या आवारामध्ये सगळे प्रवासी बसलेले आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी आहेत. बस बंद असल्यामुळं ही मुलं वेळेवर घरी पोहोचू शकत नाही. मुलांच्या नेमक्या व्यथा काय आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, आपण जाणून घेऊया. बाई, तुझं गाव कुठलं?
कारखाना.
विघ्नहर कारखाना. आता संप चालू आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांचं धरणं आंदोलन चालू आहे, बस बंद आहेत. काय तुझ्या भावना आणि केव्हापासून थांबू नये?
एक तास झाले मी तर थांबलेली आहे आणि आता लेट झाले घरी जायला, घरचे वाट बघत असतील तर बस ठेवावी असं वाटते आम्हाला पण.
इथं आगार प्रमुखांना विचारलंय का बा बस येणार आहे का काय?
हा, ते बोलले की 7 वाजता आहे आणि 7 वाजता खूप अंधार होतो, तिकडे वाहक पण आहे ना, तर आम्हाला खूप लेट होईल.
तर कर्मचाऱ्यांच्या संपामुळे किंवा आंदोलनामुळे प्रवाशांना त्रास होतोय. काय तुझ्या भावना? कर्मचाऱ्यांच्या पण समस्या मार्गी लागल्या पाहिजेत का आणि बस पण सुरू झाली पाहिजे का?
हो.
काय हो?
म्हणजे कर्मचाऱ्यांना पण चांगलं हे भेटलं पाहिजे आणि आमच्या पण बस चालू झाल्या पाहिजे.
एक नक्कीच आहे, एसटी महामंडळाच्या बसेस सुरू राहिल्या तर महामंडळाच्या उत्पन्नामध्ये चार पैसे मिळू शकतात. त्याचबरोबर संप असल्यामुळे किंवा त्यांचं धरणं आंदोलन चालू असल्यामुळे, बसेस बंद असल्यामुळे या विद्यार्थ्यांची किंवा प्रवाशांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते. एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि प्रामुख्याने शासनाने लक्ष घालून यांच्या मागण्या पूर्ण करणं अपेक्षित आहे किंवा हा संप संपवून बसेस वेळेवर सुरू होतील अशी अपेक्षा. बसेस बंद असल्यामुळे मोठी गैरसोय होते. प्रवाशांची पाकिटमारी होऊ नये, कोणाला त्रास होऊ नये म्हणून नारायणगावच्या पोलिसांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. काय तुम्ही सांगाल, बस स्थानकाच्या आवारामध्ये तुम्ही का आहे?
तर बुवा, चोऱ्यांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. पाकिटमार चोऱ्या जास्त होतात, त्याच्यामुळे आम्हाला साहेब म्हणले स्टँडवर तुम्ही थांबा, चोऱ्या होऊन देऊ नका, म्हणून आम्ही इथे स्टँडवर थांबलेलो आहे.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या धरणं आंदोलनामुळे प्रवाशांची गर्दी आहे. कोणाची पाकिटमारी होऊ नये म्हणून नारायणगाव पोलीस स्टेशन योग्य प्रकारे काळजी घेते. संबंधित पोलीस स्टेशनचे प्रमुख आणि सगळ्या स्टाफला मनापासून धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.